दिल्लीमध्ये होतो. त्याच वेळेस वाराणसीतील साई भक्तांनी मला फोन करून सांगितलं की अशी अशी घटना घडलेली आहे, संस्थांनी यामध्ये कारवाई करावी. त्यांना मी अश्युअर्ड केलं होतं की संस्थांच्या वतीने निश्चितपणे कारवाई केली जाईल. त्याचसोबतच देशभरातून आणि बाहेरूनसुद्धा मेल्स जे आहेत आम्हाला प्राप्त झालेले आहेत आणि या घटनेविषयी त्यांनी तीव्र निंदा व्यक्त केलेली आहे आणि संस्थांनी यामध्ये कारवाई करावी अशी भूमिका, अशी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. ते जी घटना घडलेली आहे ती घटना निश्चितचपणे दुःखद अशी आहे. या संदर्भाने माननीय पालकमंत्री महोदय, त्याचप्रमाणे राज्य शासनाशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि आम्ही शासनाला विनंती केली आहे की आपल्या स्तरावरून सुद्धा जे ते उत्तर प्रदेश सरकारशी बोलावं आणि जी घटना त्या त्या ठिकाणी घडलेली आहे अशी घटना परत घडू नये या संदर्भाने कारवाई जी आहे ते त्यांच्या स्तरावर करावी म्हणून. काही जे वादग्रस्त विषय जे आहेत ते उपस्थित केले जातात, त्या संदर्भाने त्यांच्या काही शंका असतील तर आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांच्या शंकाचं निरसन करू. सोबतच जे आहे जे जाणीवपूर्वक जे आहेत बाबांची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या विरुद्ध जे आहे ते कायदेशीर कारवाई जी आम्ही करणार आहे. श्री साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो भाविक या ठिकाणी येत येत असतात. वर्षभरामध्ये जवळपास दोन कोटीच्या वर भाविक जे आहेत ते शिर्डी येथेच दर्शनासाठी येतात. जगभरामध्ये साईबाबांची जी आहेत हजारो मंदिरं झालेली आहेत आणि या मंदिरामध्ये जगभरातील कोट्यावधी भाविक जे आहेत दररोज बाबांचे दर्शन घेतात आणि मोठ्या निष्ठेने जे आहे ते पूजा अर्चा करत असतात. वाराणसी येथे जो प्रकार घडलेला आहे या प्रकारामुळं जगभरातील कोट्यवधी भाविकांच्या भावना ज्या आहेत त्या दुखावलेल्या आहेत. साई संस्थान आणि शिर्डी परिसर जो आहे या परिसरातील भाविकांच्या भावनासुद्धा तीव्र आहेत आणि त्यांनीसुद्धा या घटनेबद्दल तीव्र दुःख जे आहे ते व्यक्त केलेले आहे. श्री साईबाबा संस्थान जे आहे संस्थांमध्ये मंदिर जे बाबांचं मंदिर सकाळी साडेचार वाजता उघडलं जातं, सव्वा पाच वाजता काकड आरती होती आणि अभंग स्नान झाल्यानंतर सव्वा सहा वाजता जे आहे ते शिर्डी माझे पंढरपूर ही आरती होती. त्याचनंतर दुपारी बारा वाजता आरती होती, संध्याकाळी सहा वाजता आरती होती आणि रात्री दहा वाजता आरती होती. अशा दिवसभरामध्ये चार आरती होतात आणि सकाळी सव्वा सहा तरी रात्री दहा वाजेपर्यंत जे आहे ते या ठिकाणी दर्शन चालू असतं. साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेमार्फत जे भक्तांनी जे डोनेशन या ठिकाणी दिलेलं असतं या डोनेशनचा चांगल्यात चांगल्या रीतीने वापर कसा होईल असा प्रयत्न संस्थांचा नेहमीच असतो. बाबांनी जे अन्नदान, दवादान आणि शिक्षण देण्याचं जे कार्य केलं ते कार्य जे आहे श्री साईबाबा संस्थांच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. साईबाबा हॉस्पिटल आणि साईनाथ हॉस्पिटल पाचशे पन्नास बेडचं हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी दररोजची ओ पी डी जी आहे दीड हजारच्या वर ओ पी डी दररोजची असते आणि साईनाथ हॉस्पिटलमध्ये आम्ही फक्त दहा रुपयाचा केस पेपर म्हणजे रजिस्ट्रेशनसाठी केस पेपर घेतो आणि त्याची सर्व ट्रीटमेंट जी आहे त्यामध्ये त्याचं ऑपरेशन जरी असेल तर ते ऑपरेशनसुद्धा जे आहे ते दहा रुपयामध्ये करतो. साईबाबा हॉस्पिटल आणि साईनाथ हॉस्पिटल दोन्ही मिळून जे आहे वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणावर चॅरिटी जी आहे ती संस्थांच्या माध्यमातून केली जाते. सोबतच आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय या ठिकाणी आहे, तिथे सुद्धा जे आहे ते जो जो दररोज जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजार साई भक्त जे आहे ते प्रसादाचा लाभ घेतात. संस्थांचं मोठं एज्युकेशन कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे दोनशे सदुसष्ट रुपये खर्च करून शैक्षणिक संकुल उभारलेलं आहे आणि त्या ठिकाणी ज्युनियर के जीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत साडेपाच हजारपेक्षा जास्त मुलं जे आहेत ते शिक्षण घेत आहेत. मागच्या वर्षी जे आहे ते एकशे दहा कोटी रुपये खर्च करून जे आहे नवीन दर्शन लाईन बनवलेली आहे. या दर्शन लाईनमध्ये दहा हॉल आहेत, त्या बारा हॉल आहेत आणि या बारा हॉलमध्ये प्रत्येक हॉलमध्ये हजार याप्रमाणे बारा हजार साई भक्त एकाच वेळेस ॲडजस्ट होतात आणि पुढं मागं जाण्या येण्याचा रस्ता मिळून वीस हजार साई भक्त जे ते या ठिकाणी दर्शन लाईनमध्ये ॲडजस्ट होतात. त्यांची त्या ठिकाणी चहाची व्यवस्था, कॉफीची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, दुधाची व्यवस्था जी आहे ते मोफतपणे केली जाते. या ठिकाणी जो साई भक्त येतो त्यांच्या राहण्यासाठीची व्यवस्थासुद्धा जी आहे अत्यंत कमी दरामध्ये उपलब्ध करून दिली जाते. अडीच हजारच्या वर भक्तनिवास खोल्या आहेत आणि दोनशेच्या वर जो आहेत ते हॉल आहेत. असं जे मागच्या एक दोन तीन महिन्यापूर्वी सोलापूरचे एक साई भक्त मॅडम आलेल्या होत्या. सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी सेवानिवृत्तीची पेन्शन म्हणजे जे ग्रॅज्युटी मिळते ती आणि अंगावरील स सर्व दागिने जे आहेत ते या ठिकाणी बाबांना अर्पण केलेले होते. त्यांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की या ठिकाणी जे दान दिलं जातं या दानाचा उपयोग जो आहे तो चांगल्या रीतीने केला जातो. त्यामुळे भक्तांचा सुद्धा विश्वास जो या ठिकाणी जे डोनेशन दिलं जातं त्याचा वापर चांगल्या रीतीने होतो आणि साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थासुद्धा जी आहे या ठिकाणी अत्यंत काळजीपूर्वक दान जे या ठिकाणी आलेलं असतं त्याचा उपयोग जो आहे तो काळजीपूर्वक केला जातो.
देखो, उनको वो तो जगत गुरु है, वो सब अभ्यासु है, उनका उनका सिद्धांत अलग है, लेकिन वहाँ बिठाने के लिए यहाँ कोई साई हमारे है हमको दुराग्रह था कि तुम्हारे मंदिर में बिठाओ। अपने अपने श्रद्धा भाव से आने अपने अपनी श्रद्धा किस देवता पर रखना है, आप सबको स्वतंत्रता है। और बिठाने का है तुम्हारे दरबार, तुम्हारे घर में थोड़ा हम बिठाने का आग्रह दुराग्रह करते हैं। हाँ, जिसकी श्रद्धा है अपने अपने जो कहे वस्ती स्थान हो, आपकी देव पूजा हो, उसके देव पूजा में रखने का सबको अधिकार है, पूजा करने का अधिकार है, ठिकाने निकालने का, रखने का, हाँ उनका स्वतंत्र है।
हाँ निर्णय है, इसमें हम लोगों का कुछ ये नहीं है, लेकिन जिन जिन्होंने जो का श्रद्धा भाव से रखी है उसको कोई अनुभव आ गया होगा, उसकी श्रद्धा उनके अंदर होगी तो उन्होंने बिठाई होगी, तो उनको भाव उसका रखना चाहिए, ये इतना थोड़ा सा उन्होंने देखना चाहिए था। लेकिन उनको जो कोई लगता है उसका क्या सिद्धांत है उनके तरफ से उन्होंने किया होगा, लेकिन जो कहे साईं बाबा का जो भक्त समाज है वो तो उस दुनिया में है, एक दो मंदिर में निकाली तो उसका इसको कोई कमी पड़ने वाला नहीं, लेकिन हजारों भक्त लाखों भक्तों का जर दिल दुखने लगा किंवा श्रद्धा को तड़ा जाने लगा किंवा श्रद्धा भाव जर वहाँ थोड़ा दुख दुख लिया तो क्या हो जाएगा कि सब ये तो दोष है, एक एक पाप लगेगा, इसलिए वो करना नहीं चाहिए, उसका पूर्ण पूर्ण अनुभव लेना चाहिए। आ, अनुभव नहीं है तो उसका सिद्धांत हो तो उनका वो सिद्धांत वो जाने, लेकिन हम लोगों के लिए तो साईं बाबा ये ये महान संत है और हमारे संत का व्याख्या ऐसी है, संत और देव हम लोगों का अलग नहीं है। देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, भगवान ही संत है, संत है भगवान है, ऐसा हम लोगों का श्रद्धा भाव है।
खुशखबर खुशखबर, शेकडो नागरिकांची गणेशोत्सवात मोफत थायरॉइड तपासणीचा सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता शिर्डी येथील एस डी डायग्नोस्टिक्स कडून नवरात्र उत्सवानिमित्त नागरिकांना पुन्हा अल्प दरात आरोग्यम सारखे पॅकेज उपलब्ध. यात T three, T four, T S H तपासणी शंभर रुपयात, तर सी ए एकशे पंचवीस तपासणी तीनशे रुपये, तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्व तपासणी दोनशे रुपये अशा अल्प दरात उपलब्ध. T three, T four, T S H ही तपासणी पी सी ओ डी अशा बऱ्याच कारणांमध्ये केली जाते. सी ए एकशे पंचवीस ही तपासणी कॅन्सरसाठी केली जाते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व ही तपासणी केस गळणे, थकवा लागणे अशा अनेक कारणांमध्ये केली जाते. यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. करा तपासणी, रहा निरोगी. आमचा पत्ता S D diagnostics, Shirdi Bhansali square, city market जवळ, नगर मनमाड रोड, शिर्डी. संपर्क संतोष डांगे, मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार शून्य आठ त्र्याऐंशी पन्नास तसेच ऐंशी शून्य सात दहा शून्य शून्य पंच्याहत्तर.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.